नगरमध्ये भव्य शांतता रॅली. शिरूर, सुपा, केडगाव, माळीवाडा, चितळे रोड या ठिकाणी जंगी स्वागत. प्रचंड गर्दीत मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचं नगरच्या वेशीवर जल्लोषात स्वागत करण्यात आलं. हजारोंच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी मराठा समाजाच्या वतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करून स्वागत करण्यात आलं. यावेळी महिला भगिनींची देखील लक्षणीय उपस्थिती होती. जेसीबी क्रेनच्या सहाय्याने मनोज जरांगे पाटील यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. अहमदनगर सकल मराठा समाजाच्या वतीने हजारोंच्या संख्येनं माळीवाडा येथे मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचं स्वागत करण्यात आलं. मराठा समाजास ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं शांतता रॅलीचं नगर शहरात मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलं. यावेळी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शहरातील विविध चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने स्वागत करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांनी माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शांतता रॅलीला सुरुवात केली. रॅली माळीवाडा, पांचपीर चावडी, कापड बाजार, चितळे रोड ते चौपाटी कारंजा येथे रॅलीचा समारोप झाला. शांतता रॅलीसाठी एक अप्पर पोलीस अधीक्षक, तीन उपअधीक्षक, अकरा पोलीस निरीक्षक, अठ्ठावीस सहाय्यक उपनिरीक्षक, चारशे पन्नास पोलीस कर्मचारी असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सी सी टी व्ही आणि ड्रोन कॅमेराद्वारे
वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. वाघ जरांगे पाटील नवा, मराठ्यात जन्मला छावा. सोबत मराठ्यांचा थवा रदम असल रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा रदम असल रोखून दावा. मतासाठी फक्त मतदार आमचे गिळले अधिकार. कापून उठले मराठे आज, होते झोपलेले गप्पगार. मतासाठी फक्त मतदार आमचे गिळले अधिकार. कापून उठले मराठे आज, होते झोपलेले गप्पगार. रण मैदानी उडतोय धुवा, रण मैदानी उडतोय धुवा. सोबत मराठ्यांचा थवा रदम असल रोखून दावा. सोबत मराठ्यांचा थवा रदम असल रोखून दावा.
चाळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमसान, आजही लढवून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण. चाळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमसान, आजही लढवून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण. घडवू स्वराज्य घडवू नवा, घडवू स्वराज्य घडवू नवा, सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा. डरकाळी फोडतोय हा वाघ, मराठ्यांनो येऊ द्या जाग, मराठे लाखो होऊ द्या आज, गुंजू द्या दिल्लीतही आवाज. डरकाळी फोडतोय हा वाघ, मराठ्यांनो येऊ द्या जाग, मराठे लाखो होऊ द्या आज, गुंजू द्या दिल्लीतही आवाज. चला इतिहास घडवू नवा, चला इतिहास घडवू नवा, सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा थवार दम असल रोखून दावा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.